गाड्यांचं इंजिन यांना खराब होणार आहे. सरकारनं E twenty पेट्रोल विकायला सुरुवात केलेली आहे. आता मित्रांनो, बऱ्याच लोकांचा हा क्वेश्चन होता, सुशील याच्यावर एक व्हिडिओ बनव, ई ट्वेंटीमुळे तुमच्या गाडीचं इंजिन खराब होऊ शकतं का? बरोबर, खराब होऊ शकतं. दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या गाड्या मित्रांनो, त्या ई ट्वेंटी कम्पॅटेबल नव्हत्या, कंप्लायंट नव्हत्या, म्हणजे मॅक्झिमम ई टेन पर्यंत होत्या. आता ई ट्वेंटी म्हणजे काय? ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोल, म्हणून त्याला ई ट्वेंटी म्हणतात. आता गव्हर्नमेंट E twenty पेट्रोल हे का घेऊन आलं? त्याचं एक मेन रिझन असं होतं की जे इम्पोर्ट आहे ते कमी करायचं होतं, दुसरं होतं शेतकऱ्यांचा फायदा होता याच्यामध्ये, तिसरं असं होतं की इमिशन सुद्धा कमी करायचे होते. पण खरंच ई ट्वेंटीमुळं आपला फायदा होतोय का? नाही. जर तुमची गाडी ई ट्वेंटी कंप्लायंट म्हणजे कम्पॅटेबल नाहीये त्या पेट्रोल सोबत, तर तुमच्या गाडीचं इंजिन खराब होऊ शकतं. काय काय प्रॉब्लेम येतील? पहिलं तर टँक आहे ना, त्याला गंज लागू शकतो, पाईपांना गंज लागू शकतो, रबर आहे, प्लास्टिक आहे ना, ते सुद्धा खराब होऊ शकतं. तुमचा परफॉर्मन्स इंजिनचा डाऊन होतो, म्हणजे जसं नॉकिंग वाढू शकतं, then तुमच्या गाडी स्टार्टिंगला प्रॉब्लेम देऊ शकतो, आणि इम्पॉर्टंट म्हणजे गाडी मायलेज देणार नाहीये. तर ई ट्वेंटी पेट्रोलमुळे डेफिनेटली गाड्यांच्या इंजिनला प्रॉब्लेम होईल जर त्या कंप्लायंट नाहीये तर. आता दुसरं असं गोष्ट आहे, सरकार असं म्हणते की असा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. इन्शुरन्स कंपनी म्हणते जर E twenty petrol compatible गाडी नसेल तर आम्ही इन्शुरन्स म्हणजे engine protection add on cover आहे हा व्हॅलिड नसणार आहे. सरकार असं म्हणतंय की आहे. तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी असं तुम्हाला सजेस्ट करेन, आता लक्षात राहू द्या, जर तुमची गाडी ई ट्वेंटी कम्पॅटेबल नाही पण तुम्हाला E twenty पेट्रोल टाकावंच लागतं, त्या केसमध्ये गा गाडीच्या इंजिनचं सर्व्हिसिंग आहे ना तुम्ही थोडी वाढवा, वेळच्या वेळ सर्व्हिसिंग करा आणि थोडं एक महिना दोन महिना अगोदर सर्व्हिसिंग चालू करा, जेणेकरून इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे, इंजिनची जी लाईफ आहे ती राहील चांगली, आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, डॅमेज असेल तर लवकरात लवकर तुम्हाला समजतील. माझं म्हणणं असं पर्सनली आहे. आणि मॅक्झिमम ट्राय करा की ई ट्वेंटी पेट्रोलच्या ऐवजी जी कम्पॅटेबल आहे त्या सोबतच तुम्ही पेट्रोल तुमच्या गाडीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा. मॅन्युफॅक्चर उगाच असं E twenty E ten compliant इंजिनला म्हणत नाहीये, लक्षात राहू द्या. असं जर नसतं काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तर मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांनी एवढी गॅरंटी केलीच नसते. तुमचं काय म्हणणं आहे ई ट्वेंटी पेट्रोलबद्दल नक्की सांगा. मला तर असं वाटतं की डेफिनेटली प्रॉब्लेम हा होणार जर तुमच्या गाडीला ई ट्वेंटी जे तुमच्या गाडीचं इंजिन आहे ई ट्वेंटी कंप्लायंट नसेल तर. धन्यवाद. जय महाराष्ट्र.